संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची मतगणना आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी करण्यात आलेली आहे. दरम्यान आपण बघू शकतो की संपूर्ण महाराष्ट्राचा निकाल हा महायुतीच्या पक्षाने लागलेला आहे. दरम्यान या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभेची निवडणूक देखील या ठिकाणी परभणी जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलेला होता. कारण या या विधानसभा निवडणुकीमध्ये नेहमीचे चित्र बघितलं तर बोर्डीकर घराणे आणि भांबळे घराणे या दोन घराण्याच्या अवतीभोवती ही विधानसभा निवडणूक असायची. मात्र यंदा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक तगडा उमेदवार जे की युवा नेते सुरेश नागरे यांच्या रूपाने देण्यात आल्या. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून माजी आमदार विजय माणिकराव भांबळे तर या ठिकाणी सत्ताधारी भाजप पक्षाच्या आमदार सो मेघना दीपक साकोरे बोर्डीकर या तिघांमध्ये ही तिरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली होती. आणि त्याचप्रमाणे आज आज सकाळपासून जर आपण जिंतूरचा विचार केला तर सकाळपासून ज्यावेळेस पहिला राऊंड ज्यावेळेस आला त्यावेळेस किंचित लीड ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या पक्षाने घेतलेली होती. मात्र जसं जसं या ठिकाणी निवडणूक पुढे ढकलत गेली, पुढच्या फेऱ्या जसं जसं येत होती त्यावेळेस किंचित आघाडी इकडं तिकडं आघाडी इकडं तिकडं होत होती. जिंतूर सेलू जिंतूर विधानसभा ज्यावेळेस संपता संपता या ठिकाणी ज्यावेळेस कौसाडी सर्कल बोरी सर्कल होत वालूरकडे ज्यावेळेस ही प्रस्थापित निघत होते त्यावेळेस बघता बघता या ठिकाणी भाजप पक्षाच्या आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांची निर्णायक लढत वाढत गेली आणि बघता बघता जिं मग जिंतूर सेलू शहर असेल किंवा शेलू सेलू सेलू येथील ग्रामीण भाग असेल या भागामध्ये भाजप पक्षाची पसंती वाढल्यामुळे या ठिकाणी बघता बघता या, या एक विशेष गोष्ट अशी होती की माजी आमदार विजय भांबळे यांचा दावा असा होता की सेलूमधून मला निर्णायक आघाडी भेटेल, मात्र तसं चित्र बघायला भेटलेलं नाही. कारण यावेळेस भाजप आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांची रणनीती त्यांच्या दोघांच्या देखील लक्षात आलेली नाही आणि जिंतूर शहरातील ग्रामीण भाग असेल किंवा मग या ठिकाणी सेलू शहर असेल ग्रामीण भाग असेल या ठिकाणी भाजप पक्षाच्या आमदारांना निर्णायक लढतीमध्ये आपला विजय श्रेय खेचून आणलेला आहे. दुसरी गोष्ट ही महत्त्वाची आहे की की जिंतूर सेलू विधानसभेच्या क्षेत्रामध्ये इतिहासात पहिल्यांदाच या ठिकाणी शहात्तर टक्क्याच्या जवळपास मतदान झाल्यामुळे हा मतदान कोणाला लाभ ठरतो आणि कोणाला धोकादायक ठरतो याकडे संपूर्ण जनतेचे लक्ष लागलेले होतं. मात्र या निकालाने किंवा अजून निवडणूक विभागाने आतापर्यंत घोषित केलेले नाही. मात्र निर्णायक साडेपाच हजारच्या वर या ठिकाणी एकोणतीसव्या राऊंडपर्यंत आमदार मेघना बोर्डीकर यांनी निर्णायक आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे विजयश्री त्यांचा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान या ठिकाणी सतत या ठिकाणी दुसऱ्यांदा आमदार होण्याचा बहुमान देखील आता सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांच्याकडे जात असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी जिंतूर सेलू लढतीकडे संपूर्ण राज्याचे सह परभणी जिल्ह्याचे लक्ष लागलेलं होतं. त्यामुळे या निवडणुकीमध्ये निश्चितच येणाऱ्या काळामध्ये एक भाजप पक्षाच्या महिला आमदार आल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जिंतूरकरांना हे एकच आशा वाटायली की ज्यावेळेस या ठिकाणी अनेक भाजपचे नेते मंडळी आले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आमदार मेघना बोर्डीकर यांना निवडून द्या, आम्ही निश्चितच त्यांना मंत्रिपद देऊ. आणि जिंतूरकरांची आता आशा वाढलेली आहे, कारण आमदार मेघना बोर्डीकर सतत आज दुसऱ्यांदा निवडून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नव लवकरच जिंतूर सेलूला देखील आता अनेक वर्षांनंतर, अनेक घडीनंतर या ठिकाणी मंत्रिपदाचा लाभ मिळतो का, याकडे आता जिंतूर सेलू जनतेचे लक्ष लागलेले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.